Good morning friend, कशा आहे तुम्ही सगळे? मजेत ना? तर मी तुमचं स्वागत करते mini vlog फिफ्टीनमध्ये. तर तुम्ही बघू शकता मॉर्निंग व्ह्यू आहे सोसायटीच्या बाहेरचा. सकाळ सकाळ किती छान असं मस्त असं बाहेर मस्त असं दिसत आहे. तुम्ही बघू शकता गॅलरीमधनं आमचं असं दिसत आहे. सकाळी ही उठलेली आहे, उठून आंघोळ करून स्कूलचा युनिफॉर्म घालून बसलेली आहे. हा पण उठून बघा काय म्हणतो. ही पण उठून सकाळ सकाळच्या चपाती खाऊन स्कूलला जाण्यासाठी रेडी होते. आणि मी पण सकाळ सकाळी आज गुरुवारची पूजा मांडायची म्हणून थोडंफार लवकरच आवरत आहे. ही बघा सकाळी स्कूलला जाण्यासाठी म्हणून आंघोळ करून युनिफॉर्म ड्रेसअप करून खाते, नाश्ता खाते, चहा चपाती खाते. तर हा पण बघा बाहेर तिला सोडण्यासाठी तयारी करून बसलेला आहे. सॉक्स वगैरे रात्रीच घालून घेतलेले आहे. सकाळी वरती जॅकेट घालून रेडी झालेलं आहे तिला सोडण्यासाठी म्हणून. तर आम्ही तिला तिचं बघू शकता टिफिन बॅग मी पॅक करून दिलेली आहे. तर तिला टिफिनमध्ये भाजी पोळी, थोडंसं ॲपल आणि थोडंसं फरसाण असं स्नॅक्समध्ये तिला दिलेलं आहे दुपारच्या वेळेस खाण्यासाठी म्हणून. आणि जे काही रिमेनिंग काम आहेत तर मी आल्यावर ते आवरणार आहे. तिला सर्वात प्रथम मी स्कूलमध्ये सोडा सोडून येणार आहे. तर अशा प्रकारे ती खाऊन ती खाऊन स्कूलला चाललेली आहे. बघू शकता तुम्ही, ती बाय करते तुम्हा सगळ्यांना. तर हे बघू शकता टिफिन बॅग इथंच ठेवून चाललेली होती, तरी पण काय नाही मी घेऊन जाणार. ती जरी विसरली तर मी हातात घेऊन मागे जाणार होती. तर हे बघू शकता टिफिन बॅग घालून माझ्या हातात बॅग देते, तिला शूज घालायचं. तर हा बघा हा छोटू सर्वात प्रथम पुढे पुढे करून लिफ्टजवळ जाते. तर लिफ्ट प्रेस करून तर तो खाली ग्राउंड दाबून आत जाणार आहे. बघू शकता ह्याचं खूपच घाई गडबड असते. मास्क बिस्क टोपी सगळं मीच घातलेलं आहे त्याला. कारण सकाळी सकाळी खूपच गारठा बाहेर सुटलेला होता, त्यामुळे त्याला पूर्ण पॅक केलेलं आहे. आणि पॅक करून शक्यतो त्याला मी घरी सोडून जाते. तो घरी बसतो टी व्ही बघत, पण आता बसत नाही, मागं लागतो. आणि बघा कसं किती गडबड असते, त्या लिफ्टमध्ये दाबून ठेवलेलं आहे. आणि ही पण आत आलेली, हिचा अजून शूज घालायचं काय संपतच नाही आहे. तर हे खूप तयारीमुळे जाते स्कूलला. अशी सिम्पल जा म्हणताना नाही जात, बेल्ट बिल्ट चिमटे बिमटे सगळं लावून जाते डोक्याला. हा बघा किती पॅक झालेला छोटू. लिफ्टमध्ये पण दंगामस्ती चालूच आहे. ही जर बघा किती वेळा बाय करते तुम्हा सगळ्यांना. अशा प्रकारे ही चाललेली आहे स्कूलला. सकाळ सकाळी पोरं उठायचं म्हणलं की त्यांना जीवावर येते आणि थंडीच्या दिवसामध्ये तर अगदी नकोच वाटतं. हे बघा अशा प्रकारे आम्ही खाली ग्राउंडला आलेलो आहे. तर ग्राउंडमधनं आम्ही जातोय आता. तिला मागं व्हॅन येते, अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर तिची व्हॅन येते. आणि आमच्या बिल्डिंगमधल्या काकू आम्हाला भेटल्या. त्याच्याशी बोलत बोलत मी गप्पा मारत जशी बसस्टॉपला पोचले मला कळलंच नाही. अगदी दोन मिनिटाचाच जवळचाच रस्ता आहे. तर त्यांच्यासोबत बोलत बोलत आम्ही चाललो होतो तिघं. आणि अशा प्रकारे आम्ही स्क बस स्टॉपला आलेलो आहे. तुम्ही बघू शकता घराच्या जवळच हे असं एक जवळच कच्चा रोड आहे, त्यामुळे तुम्हाला असं दिसत असेल. तर तुम्ही बघू शकता स्टॉपला आलेले आहे. स्टॉपला येऊन थांबलेलं, अजून तिची व्हॅन आलेली नाही आहे. ऑलरेडी तिची व्हॅन आठ अठ्ठावीसपर्यंत सॉरी हां साडेआठपर्यंत येते, पण ते व्हॅनवाले काकांनी तिला ओरडलं तू लवकर येत जा म्हणून, त्यामुळे ती थोडीशी आता ओरडल्यापासून लवकर येते. आणि हा बघा इथं पण शांत बसत नाही, अजून पळतोयच पळतोय, कुठं जातोय काय माहिती. हे बघू शकता घराच्या मागची टाकी, एकदम पाण्याची टाकी मोठी आहे आणि समोर बस स्टॉप आहे. आणि हे बघा मेन रोड, इथूनच तिची व्हॅन येते ही ह्या रस्त्यावरूनच. तर ती तिकडेच बघा थांबलेली आहे. तर अजून तर काय आली नाही तिची व्हॅन. तर ते काहीतरी बोलत थांबले बघा तुम्ही.
आणि हा बघा फुल पॅकिंग दादू फुल पॅक होऊन आलेला आहे.
अरे तू हे बघा मी ती होते.
तर हे बघू शकता अजून तिची व्हॅन काही दिसत नाही. हा पण इथं खाली बसून दंगामस्ती चालू आहे ह्याची.
हे बघा बाबूची व्हॅन झाली नाही अजून. हे होते बाबूची व्हॅन येते म्हणून बाद चालले.
हे बघा मोठे स्कूल बस, इलेक्ट्रिक बस चाललेले आहे. सॉरी स्कूल बस नाही आहे, हे आपली एस टी बस आहे, इलेक्ट्रिक बस आहे, ती हिंजवडीला जाणारी. तर हे बघू शकता ह्याचं काय चालू आहे इथं बस स्टॉपवर पण. तर तुम्हाला दिसत असेल समोर एक डॉगी कसं उभारलं सकाळ सकाळी. दादूला म्हणलं तुला घेऊन आणू का तुझ्यासाठी, तो म्हणतो नको नको. <laughs> तर त्याला म्हणलं तू मस्ती केली की डॉगी तुझ्या गळ्यातच आणून बांधेल. <laughs> त्यामुळे तो शांत बसलाय. तुम्हाला दिसत असेल त्या शॉपच्या समोरच्या साईडला ते थांबलेलं आहे, लांबच आहे थोडंसं. हा बघा खाली बसून गेलेलं आहे. ह्याला बस उभारायची जास्त वेळ जमत नाही तर बसतो खाली, धूळ माती वगैरे काय बघत बघत नाही. ही बघा फायनली माऊची व्हॅन आलेली आहे. तर माऊ चाललेली आहे, हे बघू शकता व्हॅनमध्ये ती गेलेली आहे. आणि टिफिन बॅग मी तिला असं देऊन ती गेली व्हॅनमध्ये. फायनली माऊ गेलेली आहे. हे बघा माऊची व्हॅन गेली बरोबर साडेआठ साडेआठच्या आधीच तिची व्हॅन जाते. हा बघा त्या व्हॅनच्या मागं हा पण लागलेला आहे. तर मी ह्याला कसं बसं ओढून घरी आणत आहे.
हे बघा
तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे आज गुरुवार, तिसरा गुरुवार आहे, तर अजून आंघोळ बिंघोळ करून गुरुवारची पूजा मांडायची आणि घरातले बाकीचे कामं पण उरकायचे. ह्याला म्हणलं चल बाबा पटकन, आज गुरुवार आहे, लेट पण जाईल, घरातले जे काही उरलेलं काम आहे ते आपण उरकून घेऊया, नंतर आपण मजा करत बसूया दिवसभर. असं करून त्याला काहीतरी गोड बोलून मी त्याला घरी आणलेलं आहे. तर अशा प्रकारे परत आम्ही लिफ्टजवळ आलेलो आहे. तर इथं पण त्याचं परत चालूच आहे दाबणं आणि दाबून परत तो आत येऊन <laughs> दाबलेला आहे. त्याला येताना खालचं प्रेस करता येतं, पण सिक्स आमचं फ्लोअर सिक्स आहे, तर ते वरचं त्याच्या हाताला काही येत नाही, त्यामुळे गपचीप येऊन थांबतो. हे बघा कसं मास्क बिस्क लावून थांबलेलं आहे, फुल पॅकिंग.
दूध
खूपच क्यूट दादू आहे माझा. तर अशा प्रकारे येऊन परत कपडे वगैरे न घालता परत सायकलवर बसलेले आहे. आम्ही आंघोळ झाडू फरशी सगळं करून बघू शकता. ह्याची पण आंघोळ झालेली आहे, माझी पण आंघोळ करून मी पूजा मांडलेली आहे. तुम्ही बघू शकता तिसऱ्या गुरुवारची मी देवीची पूजा मांडलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी पूजा मांडलेली आहे मी. पूजा मांडून पूजा म्हणून पुस्तक वाचून ठेवलेलं आहे आणि त्याला अजून नैवेद्य धरायचं आहे. उपासाचं जे काही करणार आहे ते धरणार आहे. ती चांगली पूजा मांडलेली आहे. कालच थोडंसं हार वगैरे आणलं होतं आणि सकाळी आता जे काही उपासाचं करणार आहे फराळ ते देवीला धरणार आहे. आणि अशा प्रकारे ही पूजा मी गुरुवारची मांडलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्या बघा इकडं साईडला टी व्ही पण बघतोय आणि मला म्हणतोय मी घंटी वाजवतो, मी पाया पडतो करत करत तिथं थांबलेला आहे. मी त्याला म्हणलं आज एक दिवस तू तिथं जवळ जाऊ नको, आज एक दिवस सासू दे उद्या तिकडं खेळायला जा. तर ते सायकल घेऊन घरभर उडवत असतो. तर आता त्याला सायकल खेळायचा प्रॉब्लेम झाला. तो बघा काय करतो, उठ्ठल उठ्ठल करतोय आणि काहीतरी देवाचं काहीतरी म्हणतोय तो. तर त्याला म्हणलं रांगोळी वगैरे पुसू नको, त्याच्याजवळ जाऊच नको आज एक दिवस. त्यामुळे तो हो बोलला आहे आणि साईडला खेळत आहे. तर मी तुम्हाला दाखवते, हे बघू शकता पूजा.
हे मम्मी काय ते किती.
मम्मी किती ठीक किती थी.
तर पूजा वगैरे झालेली आहे. तर मी आता आरती करून घेते. पूजा झालेली आहे, पुस्तक वाचून झालेलं आहे, आरती करून झालेलं आहे आणि देवाला मी थोडंसं शेंगदाण्याचा लाडू पण दाखवलेला आहे. आणि आता मी उपासाला भगर करणार आहे, तर भगर दाखवणार आहे. साबुदाणा नाही करणार आहे मी. साबुदाणा खूपच हेवी असतो आणि याने भूक पण नाही लागत आणि पचायला पण थोडंसं जडच असतं, त्यामुळे साबुदाणा खाऊन कंटाळा आलेला आहे. तर मी देवीला थोडंसं भगरच करणार आहे, फोडणीचा भगर भात धरणार आहे. तर हे बघू शकता ह्याचं घंटी वाजवण्याचं काम चालू आहे. तर त्याला मस्त आणि मजा करतोय, तो एन्जॉय करतोय. हे बघू शकता अशा प्रकारे तुम्ही देवीची पूजा मांडलेली आहे. हा तिसरा गुरुवार आहे, अजून एक शेवटचा गुरुवार आहे, तर त्या दिवशी मी उद्यापन करून सोडणार आहे.
मी बघा मम्मी पुरी केली.
तर यावेळेस जास्त काही केलेलं नाही, सिम्पलच मांडून घेतलेलं आहे. तर हे बघू शकता अशा प्रकारे पूजा झालेली आहे माझी. तर हे देवीला मी आता प्रसादासाठी हे तर ह्याला अजून मी गरम सकाळी तिला टिफिन दिलं होतं, पण ह्याला काही खायला केलं नव्हतं. तर ह्यासाठी मी थोडंसं ह्याला गरमागरम कांदा पर ह्याला पराठा खूप आवडतं. पराठल्याच तो बटाटा पराठा वगैरे कांदे जे काही पराठ्याचे प्रकार असतात ते सगळे प्रकार ह्याला आवडतात. त्यामुळे मी ह्याला गरमागरम एक कांदा पराठा कर केल देऊन करून देते. आणि इकडं साईडला मी कुकरला फोडणीचा वरई भात केलेला होता. तर ते सर्वात प्रथम देवीला नैवेद्य दाखवणार आहे फोडणीचा वरई भात, आणि त्याच्यानंतर मी फराळ करणार आहे. तर ह्याला सर्वात प्रथम गरमागरम कांदा पराठा करून दिलेला आहे. तर बाहेर हा एन्जॉय करतो. तर इकडं मी देवाला फराळ दाखवून घेणार आहे. तर त्यासाठी मी तयारी करत आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तसं. तर हे झालेलं आहे. तर मी आता सर्वात प्रथम देवीला दाखवून येणार आहे, त्यानंतर मी घेणार आहे. तर अशा प्रकारे मी बघू शकता घरातले रोजचे कामं प्लस आहे, आज जास्तच काम असतं. गुरुवार म्हणलं की थोडंसं काम वाढतंच आणि त्यातल्या मार्गशीर्ष गुरुवार म्हणजे थोडंसं काम जास्तच असतो. आणि अशा प्रकारे मी ते काही फराळ केलं होतं ते देवीला धरून मी घेणार आहे. हा बघा छोटू काय म्हणते, परत आलाच मध्ये मध्ये बोलायला.
कांदा ओढत मला. पाणी दे ना, नाटक पाणी येऊ दे. मला काय मला नाही ठीक आहे, मला काय लागले. ए मम्मी.
तर हा बघा कसं कांदा पराठा एन्जॉय करतोय. सायकल ठेवलंय समोर आणि सोफ्यावर परत पसारा करून कांदा पराठा मस्त एन्जॉय करतोय. आणि तुम्हाला बाय हाय काय करतोय काय माहिती, बाय हाय करत करत खातोय. मग मी त्याला विचारलं थोडंसं गरमागरम वरायचं भात खातो का, तो म्हणतो नको नको, तो भात खातच नाही शक्यतो, खाल्ला तरी पांढरा भात खातो, दूध भात वगैरे खात असतो तो, वरण भात दूध भात. तर तो हे बघू शकता मी देवीला धरलेला आणि मी जे काही खाणार आहे तुम्हाला दाखवते. उपासाचा वरई भात, थोडेसे वेपर्स, केळीचे वेपर्स घेतलेले आणि एक शेंगदाण्याचा लाडू, असा हा माझा उपासाचा मेनू आहे. तर तुम्ही बघू शकता.
उपवासाचा वरई भात, केळीचे वेपर्स आणि शेंगदाणा असा माझा हा मेनू आहे. तर अशा प्रकारे हा झालेला आहे माझं काम. जे काही रिमेनिंग काम आहे ते उरकून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता जेवणाचे सगळं पूर्ण काम आवरल्यानंतर किचन ओटा स्वच्छ पुसून घेतलेला आहे मी. गॅस वगैरे पुसून घेऊन स्वच्छ धुवून मी इकडं असं भांडी घासून घेतलेले आहे. भांडी घासून झाल्यानंतर कपडे वगैरे धुतलेले होते ते इथं बाहेर गॅलरीमध्ये टाकलेले, तुम्हाला मी दाखवू शकते व्हिडिओमध्ये. तर हे बघू शकता कपडे वगैरे चांगले धुवून मी इथं गॅलरीमध्ये सुकवायला टाकलेले आहे. अशा प्रकारे हा गुरुवारचा mini vlog आहे सकाळचा. जर तुम्हाला mini vlog आवडला असेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि माझ्या सोशल मीडियावर फॉलो करायला विसरू नका, जसे की इंस्टाग्रामला फॉलो करायला.